ना ना तू बोल ना तू राजू काका से टर्न राइट वो आट कर ले राइट जो राइट हुआ वो बराबर किती ऍक्शन आहेत तुला ओपन पटपट पटपट पट, आउट झाले पाहिजेत क्वेश्चन प्रश्न पटपट पट, विचारायचे हो चलो चलो, चलो। हा तू बोलायचं नाही तिचे तिने इंस्ट्रक्शन तेवढंच करायचं फक्त pat pat ये इतने चतुर बन गए कि अभी अभी अभी